नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला जॉन ब्रिजेस आणि ब्रायन कर्टिस यांचे पुस्तक fifteen things every young gentleman should know मधून काही महत्त्वाचे शिष्टाचार सांगणार आहे, ज्यांना प्रत्येक जेंटलमॅनने फॉलो केले पाहिजेत आणि ज्यांना तुम्ही फॉलो करून एक गॅेंटलमन बनू शकता. तर मित्रांनो, कसलाही वेळ वाया न घालवता आपण डायरेक्ट येऊया कामाच्या गोष्टीवर. बहुतेक लोकांना हे माहीतच नसते की आपल्या केल्या जाणाऱ्या स्तुतीला कशा प्रकारे स्वीकारावे. सहसा असे होते की यांची कधी कोणी स्तुती केली तर ते नकळत त्यांचा अपमान करतात. तर ते कसे? जसे की तुम्हाला कोणी बोलतं की तुमचा शर्ट खूपच छान आहे, तर इथे तुमची प्रतिक्रिया असली पाहिजे thank you. पण काही लोकांची प्रतिक्रिया असते, अरे यार हा कलर तर मला अजिबात नाही आवडला, माझी आई घेऊन आली आणि तिचं मन राखण्यासाठी मी हा शर्ट घालून आलोय, असे बोलून तुम्ही तुमची स्तुती करणाऱ्याचा अप्रत्यक्षरित्या अपमान करत आहात, हे सांगून की त्याची आवड चांगली नाहीये. जर तुम्ही इथे छोटासा thank you बोलले तर समोरच्याला खूप चांगले वाटेल आणि त्याच्या नजरेत तुमचे एक चांगले चित्र उभे राहील, एका जेंटलमॅनचे चित्र. आणि thank you हे फक्त इथपर्यंतच मर्यादित नाहीये. जर एखाद्या हॉटेलमध्ये वेटर तुमची एखादी ऑर्डर आणतो तेव्हा पण तुम्ही त्याला thank you बोलले पाहिजे. आणि जर तुम्ही एक तरुण आहात आणि जेव्हा तुमचे पालक तुम्हाला पॉकेट मनी देतात तिथे thank you बोलले पाहिजे. हे मानून नाही चालले पाहिजे की वेटरचे तर कामच आहे ऑर्डर आणणे आणि आईवडिलांचे किंवा आपल्या पालकांचे कामच आहे पॉकेट मनी देणे, तर मग thank you का बोलू? नाही. जर तुमच्यासाठी कोणी छोटेसे जरी काम करत असेल तर त्याची प्रशंसा करणे खूप गरजेचे आहे. यामुळे त्यांना वाटते की तुम्ही एक गॅेंटलमन आहात आणि तुमच्यासाठी त्यांनी केलेली मेहनत वाया गेलेली नाही. हीच गोष्ट लागू होते गिफ्टवरती पण. जेव्हा आपल्याला कोणी गिफ्ट देतं तेव्हा आपली प्रतिक्रिया बहुतेक वेळा अशी असते, अरे यार काय गरज होती याची, हे घड्याळ हे तर माझ्याकडे आधीपासूनच आहे, हा कलर मला अजिबातच आवडत नाही, इत्यादी इत्यादी. हा पण एक प्रकारचा अपमानच आहे गिफ्ट देणाऱ्याचा. एक जेंटलमॅनला जेव्हा एखादी गिफ्ट मिळते तेव्हा तो thank you बोलून त्याचा स्वीकार करतो. असे केल्याने त्याची आणि गिफ्ट देणाऱ्याची बॉन्डिंग एकदम मजबूत बनते. तुम्हाला एकदम दिखावा आणि मोठमोठ्या बढाया करून गिफ्टचा स्वीकार करण्याची गरज नाहीये, फक्त एक छोटासा thank you बोलायचं आहे. बरं, होतं असं की आपण बहुतेक वेळा हे मानतो की जर कोणी आपलं काम करत आहे तर त्याला आपण प्लीज बोलायची काहीच गरज नाहीये. विपरीत जर कोणीही तुम्हाला कोणत्याही प्रकारची सर्व्हिस प्रोव्हाइड करतोय, मग तो वेटर असेल, प्लंबर असेल किंवा कस्टमर केअर असो, हे लोक तुमच्या प्लीज या शब्दाच्या पात्र आहेत. जेव्हा तुम्ही प्लीज बोलाल तेव्हा तुम्ही गॅेंटलमन वाटणारच, सोबतच हे लोक तुमचे काम एकदम मनापासून करतील. असे समजा की तुम्ही एका हॉटेलमध्ये काउंटरवर आहात.
तर तिथे वन चीज बर्गर बोलण्याऐवजी वन चीज बर्गर प्लीज असे बोलणे खूप चांगले ठरेल. आणि ऑर्डर मिळाल्यानंतर तुम्ही thank you बोलले पाहिजे. असा विचार नाही केला पाहिजे की हे लोक तर त्यांचे काम करत आहेत, त्यांना तर त्याचा पगार मिळतो, तर त्यांची प्रशंसा करायची काय गरज आहे किंवा त्यांना thank you किंवा प्लीज बोलायची काय गरज आहे. एक जेंटलमॅनला माहीत असते की त्याचे तोंड त्याला कधी बंद ठेवायचे असते ते. हे काम खूप कठीण आहे काही लोकांसाठी. बघितले तर एक जेंटलमॅन खूप प्रयत्न करतो की समोरच्याचे मन दुखावले नाही गेले पाहिजे, पण एक वेळ अशी येतेच की कळत नकळत तो असे काही बोलून जातो की समोरचा हा अपमानास्पद किंवा दुर्लक्षित केल्याचे फील करतो. उदाहरणार्थ, जर तुम्ही एखाद्या पार्टीमध्ये आमंत्रित आहात तर त्या पार्टीबद्दल कोणा दुसऱ्यासोबत बोलताना खूप जपून बोलले पाहिजे, कारण की असे होऊ शकते की तो समोरचा त्या पार्टीमध्ये आमंत्रित नसेल. जर आमंत्रित असेल तर काही गोष्ट नाही आहे, पण जर नसेल तर ते अपमानित आणि दुर्लक्षित फील करू शकतात. आणि एक जेंटलमॅनला कधीच नाही वाटणार की ते एखाद्याला असे फील करवतील. तर कोणत्याही पार्टीबद्दल एखाद्यासोबत तोपर्यंत नाही बोलायचं जोपर्यंत तुम्हाला खात्री होत नाही की ते आमंत्रित आहेत की नाही. आणि अजून एक गोष्ट ही पण की जर कोणी त्याचे गुपित तुमच्यासोबत शेअर केले आहे म्हणजेच त्याने त्याची इज्जत तुमच्या हातात दिली, तर आता तुमचे काम आहे त्या इज्जतीला सांभाळणे. तर लोकांचे गुपित हे गुपित ठेवले पाहिजे. काही लोकांची सवय असते की एखाद्याचे गुपित समजले की त्याचे पोट दुखायला चालू होते इतरांना सांगण्यासाठी. ही खूपच घाणेरडी गोष्ट आहे. आणि तुम्हाला हे पण माहीत असायला पाहिजे की तुम्हाला कोणत्या वेळी ते गुपित नाही ठेवायचं आहे. म्हणजे तुमचा एखादा मित्र वाईट गोष्ट करतोय, वाईट गोष्टी जोपासतोय, ज्यामुळे त्याला आणि इतर लोकांना नुकसान होईल, तर याबद्दल तुम्ही त्यांच्या पालकांसोबत, शिक्षकांसोबत बोलले पाहिजे, ज्यामुळे तुम्ही तुमच्या मित्रांची मदत करू शकाल. जर एखाद्या जेंटलमॅनला त्याचा मित्र बोलतोय की त्याला तुमच्यासोबत त्याचे काही गुपित शेअर करायचे आहे, तर एक जेंटलमॅन हा हो बोलण्याच्या आधी दोन वेळा नक्की विचार करतो. असे माना की तुम्ही तुमच्या एखाद्या मित्रासोबत पार्कमध्ये किंवा मॉलमध्ये आहात. अचानक तुमचे पालक पण तिथे येतात आणि तुम्हाला बघतात. तर याआधी की काही गैरसमज होईल आणि परिस्थिती अजून बिकट होईल, तुम्ही तुमच्या मित्राची तुमच्या पालकांसोबत ओळख करून दिली पाहिजे. कारण की तुम्हाला हे नको वाटायला की तुमचे पालक तुमच्या मित्रांबद्दल काही चुकीचा विचार करतील. ओळख करून देण्याची पण एक जेंटलमॅन पद्धत असते. एक जेंटलमॅन नेहमी छोट्यांची मोठ्यांसोबत ओळख करून देतो आणि छोटीशी माहिती पण देतो. म्हणजे जर तुम्हाला तुमच्या मित्राची आणि तुमच्या वडिलांची ओळख करून द्यायची असेल तर तुम्ही हे नाही बोलले पाहिजे की पूजा हे माझे वडील आहेत. विपरीत तुम्ही हे बोलले पाहिजे की बाबा, ही माझी मैत्रीण पूजा आहे, ही माझ्यासोबत काम करते. यानंतर तुम्ही बोलू शकता की पूजा हे माझे वडील आहेत, ते एक बँकर आहेत. ही आहे एक जेंटलमॅन पद्धत. आणि विश्वास ठेवा, तुम्ही जितका विचार करता त्यापेक्षा जास्त तुमचे पालक उत्साहित आणि मनोरंजक असतात आणि तुमचे मित्र त्यांना नक्की आवडतील.
आणि जरी ते मनोरंजक नसतीलही तरीसुद्धा त्यांची तुमच्या मित्रांसोबत ओळख करून देताना तुम्ही लाज नाही बाळगायची. जर तुम्ही यासाठीच तुमच्या पालकांची तुमच्या मित्रांसोबत ओळख करून नाही देत कारण ते मनोरंजक नाही आहेत, तर मग ही खूप खेदाची गोष्ट आहे आणि एक गॅेंटलमन असे कधीच करणार नाही. जर तुम्ही कधी एखाद्या फिजिकली चॅलेंज माणसाला भेटत असाल तर तुम्ही कधीच त्यांच्या अपंगत्वावर फोकस नाही केले पाहिजे. तुम्ही तुमच्या मनात त्यांच्या जखमांच्या निशाण्या आणि अपंगत्वावर दुःख व्यक्त करू शकता, पण त्यांना हे विचारणं योग्य नाही आहे की त्यांच्यासोबत नेमके काय झाले होते. आणि पूर्ण प्रयत्न करा की तुमचे लक्ष त्यांच्या अपंगत्वाकडे नाही गेले पाहिजे. जेव्हा तुम्ही त्यांना भेटाल तेव्हा एका साधारण व्यक्तीप्रमाणे भेटा. तुम्हाला भेटून खूप आनंद झाला असे बोला. हे विचारू नका की तुमच्या पायाला काय झाले होते किंवा तुमच्या चेहऱ्याला काय झाले, कारण की जेव्हा तुम्ही त्यांच्या अपंगत्वावर फोकस करता तेव्हा याचा अर्थ असा होतो की तुम्ही त्यांच्या आयुष्याचा एक पैलू बघत आहात आणि एक मोठा भाग दुर्लक्षित करत आहात. असा विचार करा की प्रत्येक माणूस तुम्हाला भेटून हेच विचारतोय की तुमच्या चेहऱ्याला काय झाले, तुमच्या हाताला काय झाले, तुमचे केस कसे काय गळाले. तुम्हाला माहीत आहे की तुमच्या आयुष्यात तुमच्या लुक्सपेक्षा पण महत्त्वाच्या खूप साऱ्या गोष्टी आहेत. याच गोष्टी एका फिजिकल चॅलेंज व्यक्तीवर पण लागू होतात. एक गॅेंटलमन जेव्हा फिजिकली चॅलेंज्ड व्यक्तीला भेटतो तेव्हा तो एक साधारण व्यक्तीप्रमाणे भेटतो आणि त्यांना हे नाही विचारत की तुम्ही कधी पुन्हा चालू शकणार की नाही. तर या होत्या काही महत्त्वपूर्ण गोष्टी या पुस्तकातून. जर तुम्ही अजूनपर्यंत ही व्हिडिओ बघत आहात आणि ही व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटली असेल आणि तुम्ही मला एक गॅेंटलमॅनप्रमाणे प्रोत्साहित करू इच्छिता तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching. नमस्कार.